नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर सर्व कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी, सर्व थकीत कर्जदार शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून खूप एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आता समोर येत आहे शेतकरी मित्रांनो. कारण की गेल्या मागच्या चार ते पाच वर्षापासून कोणतीही राज्यात सरसकट कर्जमाफी न केल्यामुळे बरेच काही शेतकरी चिंताग्रस्त होते. जे खास करून जे पण कर्जबाजारी शेतकरी असे शेतकरी किंवा जे थकीत शेतकरी असे शेतकरी म्हणजेच की कर्जाचा बोज असल्यामुळे त्यांना बँका परत कर्ज देत नसल्यामुळे जे की शेतकऱ्यांवरती खूप मोठे आपत्तीचे संकट आले. याला असं जे की अनुसरून राज्य शासनाच्या माध्यमातून एक खूप मोठी भूमिका आता समोर येत आहे. नेमकं व्हिडिओमध्ये काय आहे शेतकरी मित्रांनो, जे नेमकं सर्व काही माहिती काय आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओला कुठे स्किप न करता, कुठे बंद न करता पूर्ण पहा. खास करून त्या शेतकऱ्यांनी जे शेतकरी थकीत आहे गेल्या मागच्या आठ ते दहा वर्षापासून किंवा मागच्या चार ते पाच वित्तीय वर्षापासून, आणि जे खास करून जे शेतकरी कर्जबाजारी असे शेतकऱ्यांसाठी ह्या व्हिडिओतील माहिती खूप जास्त माहितीपूर्ण होणार आहे. कारण की शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून खूप काही निर्णय आता समोर येऊ लागले. कारण की येणाऱ्या दोन ते तीन महिन्यापूर्वी आता आगामी विधानसभा निवडणूक आहे, याच्यापूर्वीच कर्जमाफी संदर्भातील एक खास करून एक मोठा निर्णय आता राज्य शासनाच्या माध्यमातून समोर येऊ लागलाय. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी जवळजवळ तीन लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी राज्य शासन आता या चालू वर्ष दोन हजार चोवीसमध्ये ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये करणार आहे, असा एक निर्णय समोर येत आहे शेतकरी मित्रांनो. आणि ही कर्जमाफी शंभर टक्के होणार आहे. आता कशाच्या आधारे तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, हे सर्व काही रिझन, सर्व काही लाईव्ह प्रूफ तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याकरता व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे, त्याकरता व्हिडिओ कुठे बंद न करता पूर्ण पहा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुम्हाला जे सर्व काही माहिती समजून येईल. तर चला तर मित्रांनो, त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन आला तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की असलेच पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी आपण सर्वांना बघायला मिळेल. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की राज्य शासनाच्या माध्यमातून कर्जमाफीचा एक खूप मोठा अहवाल समोर आलेला आहे. त्या अहवालामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की राज्यातील शेतकरी हा जो आहे की खूप जास्त कर्जबाजारी आहे, कर्जग्रस्त आहे अशा आणि बऱ्याच काही दिवसातून थकीत आहे. तर यालाच अनुसरून जे की बँका त्यांना कर्ज देत नाही, बँकांचे ते कर्ज पूर्णतः परतफेड करू शकत नाही. यालाच अनुसरून राज्य शासन जे की शेतकऱ्यांची दोन नाही बल्कि तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करणार आहे. आता कितव्या वर्षातून कितव्या वर्षापर्यंतची कर्जमाफीमध्ये शेतकरी याच्यात बसणार आहे, म्हणजे की कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ म्हणजेच की भेटणार आहे, या संदर्भातील थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया शेतकरी म्हणून. आता विचार केला असता तर बरेच काही शेतकरी असे आहे आपल्या महाराष्ट्र राज्यातील जवळजवळ दोन हजार अकरा पासून थकीत आहे, म्हणजेच की दोन हजार अकरा पासून त्यांचं कर्ज थकीत आहे. कारण की आपण सर्वांना माहिती आहे की दोन हजार सतरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज या कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जे की देवेंद्र फडणवीस हे सत्तेत असताना, मुख्यमंत्री असताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज ही कर्जमुक्ती योजना राबवली होती आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची जवळजवळ शेतकरी मित्रांनो दीड लाखापर्यंतचं सरसकट कर्जमाफी झाली होती. परंतु त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना पुरेपूर फायदा भेटला नव्हता, कारण की त्याला अटी शर्ती खूप असल्यामुळे बऱ्याच काही शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटला नाही. कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस टक्के शेतकऱ्यांना त्याचा खूप मोठा लाभ भेटला होता.
आणि राहिलेले बाकीचे वंचित शेतकऱ्यांना ज्यावेळेस उद्धव ठाकरे हे सत्तेत आले, म्हणजे शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे हे सत्तेत आल्यामुळे त्यांनी मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या माध्यमातून जे की महात्मा ज्योतिराव फुले ही कर्जमाफी योजना जी की राबवण्यात आली आणि जवळजवळ शेतकरी म्हणून त्या शे कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नव्वद ते ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांची कर्जमाफीचा त्याच्यातून सातबारा हा पूर्णपूर्ण कोरा झाला होता आणि विचार केला असता तर दोन लाखापर्यंतची कर्जमाफी झाली होती. परंतु त्याच्यानंतर मागच्या आठ ते दहा वर्षाच्या काळात कोणतीही सरसकट कर्जमाफी झाली नाही, कारण की सरसकट त्यालाच म्हणते ज्यावेळेस शेतकऱ्यांचा सर्व काही सातबारा त्याच्यावरला बोजा जो पुरेपूर मोकळा होतो, पूर्ण म्हणजे कोरा होतो, त्याच वेळेस त्याला सरसकट म्हणते. तर यालाच अनुसरून राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांची यांच्या माध्यमातून असा एक अहवाल केंद्र शासनाकडे तयार करण्यात आलेला आहे शेतकरी मित्रांनो की राज्य महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी जे की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. यालाच अनुसरून आता राज्य शासन तसेच केंद्र शासन यांच्या या दोन्हींच्या माध्यमातून जे की दोन्हींच्या पार्टनरशिपमधून जे की शेतकऱ्यांचा सातबारा हा तीन लाखापर्यंतचा सरसकट कोरा होण्याची मागणी ही होऊ लागली आणि असेच होणार आहे शेतकरी मित्रांनो. आता विचार केला असता तर किती तारखेपर्यंत हा कर्जमाफीचा जे की मुख्य मुद्दा समोर येईल याच्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, आता जे की महाराष्ट्र राज्यात तसेच देशाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन बजेट जे की पार पडले, परंतु त्याच्यामध्ये कर्जमाफी संदर्भातील कोणत्याही मुद्द्यावरती बातचीत चर्चा झाली नाही, तर त्याच्यामध्ये खूपच जास्त शेतकरी नाराज होते. परंतु शेतकरी आता शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी, कारण की काही मुख्य भूमिकेमुळे कर्जमाफी ही अटल आहे आणि कर्जमाफी नाही झाली तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, महायुतीचं सरकार महाराष्ट्र राज्यातून बरखास्त होईल, यांच्या कोणत्याही जागा जे की महाराष्ट्र राज्यात येणार नाही. कारण की मुख्यतः दोन मुद्दे आता महाराष्ट्र राज्यात चालू आहे, त्याच्यापैकी मेन मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण आणि दुसरा मुद्दा म्हणजे कर्जमाफी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी. तर यालाच अनुसरून राज्य शासनाच्या माध्यमातून जे की एक मुद्दा म्हणजे सरसकट कर्जमाफीचा यालाच पुढे येण्यात येऊ लागले. आता शेतकऱ्यांची दोन हजार अकरा पासून ते तर दोन हजार चौदा पर्यंत आणि दोन हजार चौदा पासून ते तर दोन हजार सोळा पर्यंत आणि दोन हजार सोळा पासून ते तर दोन हजार वीस पर्यंत असे जे की शेतकरी मागील आठ ते दहा वित्तीय वर्षातील शेतकऱ्यांचा जे की तीन लाखापर्यंतचा सातबारा याच्यातून सरसकट कोरा करण्यात येणार आहे शेतकरी मित्रांनो. ही योजना जी राहणार आहे ती राहणार आहे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, जी छत्रपती म्हणजेच की जी मुख्यमंत्री म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार सतरामध्ये राबवली ती आता तीच दोन हजार चोवीसमध्ये राबवण्यात येणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्याच्याच माध्यमातून जे की शेतकऱ्यांचा दोन लाखापासून ते तीन लाखापर्यंतचा सातबारा याच्यात सरसकट कोरा करण्यात येणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी याचं पुनर्गठन केलं होतं यांचं काय होणार शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला सांगतो तो ज्या शेतकऱ्यांनी जवळजवळ दोन हजार सोळा पासून ते दोन हजार वीस पर्यंतचं जवळजवळ दोन लाखापर्यंतचं पुनर्गठन केलेलं होतं शेतकऱ्यांनो, तर अशा शेतकऱ्यांना पण त्याचा खूप मोठा लाभ भेटणार आहे, त्यांचा पण त्याच्यातून सातबारा हा कोरा करण्यात येणार आहे आणि त्यांना पण त्याच्यातून खूप मोठा लाभ भेटणार आहे शेतकऱ्यांनो. आता ही राज्यातील सर्वच शेतकऱ्यांसाठी खूप जास्त आनंदाची बातमी आहे शेतकऱ्यांनो. जसं की तुम्ही मागील काही काळामध्ये पाहिलं असेल, जसं की ॲग्रोवन सारख्या मोठ्या मोठ्या यूट्यूब चॅनलला पण याच्या संदर्भातील खूप मोठे व्हिडिओ बनवले जसं की तुम्ही चेक कम चेक पण करू शकता शेतकरी मित्रांनो. आता सातबारा म्हणजे शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीची पहिली यादी किती ते तारखेपर्यंत लागणार आहे तर तुम्हाला सांगू शकतो आता जुलै जे संपलेला आहे, आता ऑगस्ट लागलेला आहे शेतकरी मित्रांनो. ऑगस्टची म्हणजेच की आता ऑगस्ट एक दोन दिवस ऑगस्टची पहिली तारीख आहे. आता दिनांक पंधरा ऑगस्टपासून ते वीस ऑगस्ट दरम्यान जे की कर्जमाफीची पहिली यादी लागण्याची दाट संभावना आहे शेतकरी मित्रांनो. कारण की याचा एक अहवाल तयार करण्यात आला. अहवाल तयार केल्याच्या नंतर जे की शेतकरी त्याला केंद्राचं स्थापित जे की म्हणजेच की लोकसभेत मांडलं जातो आणि लोकसभेत त्याच्यावरती चर्चा झाली की त्याची अंमलबजावणी झाली की लगेच कर्जमाफीचा एक जी आर तरतूद नियमित म्हणजेच की तरतूद करण्यात येतो, जी आर त्याचा निर्गमित करण्यात येतो. मुख्यतः जी आर निर्गमित झाला की त्याच्या माध्यमातून जे की सर्व शेतकऱ्यांना जे की त्यांचा सातबारा म्हणजे ती थेट राज्य शासन असो किंवा केंद्र शासन असो, जे कर्जदार शेतकरी अशा कर्जदार शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये ते कर्जमाफीची रक्कम भरत असते शेतकरी आणि त्याच्यातून त्यांचं जे की सातबाऱ्यावरील सर्व काही बोजा त्यांचा कोरा होतो आणि मुख्यतः शेतकरी जे की पुरेपूर मोकळा होतो आणि परत जे की बँका त्यांना ज्यावेळेस ऐनवेळी ज्यावेळेस शेतकऱ्यांना गरज असते त्यावेळेस त्यांचं कर्ज नक्कीच देत असतं. कारण की आता बऱ्याच काही दिवसापासून शेतकऱ्यांना बँका जे की पुरेपूर कर्ज पण देत नाही, कारण की त्यांच्या सातबाऱ्यावरती खूप मोठा बोजा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हेच होतं कर्जमाफी संदर्भातील महत्त्वपूर्ण असं अपडेट. तर आपणास या व्हिडिओमध्ये माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक नक्कीच करा. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ आपण सर्वांना असेच बघायला मिळेल. आणि कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या सातबाऱ्यावर किती बोजा आहे, कितीपासून तुमचं कर्ज थकीत आहे, याच्यावरती पण आपण नक्कीच पुढील एक व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद.